नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये ठरलं तर मग मालिकेच्या बावीस जूनच्या भागांमध्ये आपल्या सर्वांना एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या भागांमध्ये सायली आणि अर्जुनचा एक वेगळाच मास्टर प्लॅन बनलेला असतो सायली वेषांतर करून साक्षीच्या घरी जाणार असते तेव्हा अर्जुन खूपच घाबरलेला असतो अर्जुन सायलीला पाहून बोलतो काहीही झालं तरी तुला साक्षीच्या घरातून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे एकदा का आपल्या हातात ते लॉकेट लागलं तर आपण ती लढाई जिंकली असंच समजायचं तेव्हा लगेच सायली अर्जुनला म्हणते अर्जुन सर तुम्ही काहीही काळजी करू नका मी काय करायचं ते मी बघतेच नाही ना मी त्या लॉकेटचा दुसरा पार्टसुद्धा शोधून आणला तर नावाची सायली नाही आता तुम्ही फक्त बघाच मी काय काय करते ते तेव्हा मात्र अर्जुन बोलतो हे एक गोष्ट लक्षात ठेव सायली काही झालं तरीसुद्धा तुम्हाला तिथून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे आणि जर का तुम्ही तिथून लवकरात लवकर बाहेर पडला नाही तर कदाचित खूपच मोठा घोटाळा होऊ शकतो आणि खूप मोठे संकट येऊ शकतं तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते अर्जुन सर तुम्ही घाबरू नका इकडे सायली साक्षी शिखरेच्या घरी आलेली असते तेव्हा ती ब्युटिशियन म्हणून आलेली असते तेव्हा साक्षी तिला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते बेडरूममध्ये घेऊन गेल्यानंतर साक्षी तिला म्हणते तुम्हाला जे काही करायचे आहे ते लवकरात लवकर करा आणि प्लीज तुम्ही लवकरात लवकर इथून जा तेव्हा सायलीला जोरात ठसका लागण्याचं नाटक करते तिला जोरजोरात ठसका लागलेला असतो त्यावेळेला सायली साक्षीला म्हणते प्लीज प्लीज मला पाणी देता का तेव्हा साक्षी म्हणते मी आणते आणि साक्षी पाणी आणण्यासाठी खाली गेलेली असते तेवढ्यात सायली तिच्या खोलीमध्ये सर्व काही शोधत असते पण तिला मात्र कुठेच लॉकेट भेटत नसतं तेवढ्यात अर्जुनचा फोन सायलीला आलेला असतो आणि तो सायलीला म्हणतो सायली सायली तुम्ही लवकरात लवकर त्या घरातून बाहेर पडा मला खूप भीती वाटते तुम्ही असं का करताय तेव्हा लगेच सायली म्हणते अर्जुन सर थांबा मी आहे ना सगळं काही शोधते जेणेकरून त्या लॉकेटचा काही भाग आपल्याला भेटेल तेवढ्यात मात्र साक्षीने पाठीमागून सायलीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो त्यावेळेला मात्र सायली खूपच घाबरते आणि सायली मोठ्याने बोलते तुम्ही तेव्हा लगेच साक्षी बोलते तुम्हाला तर ठसका लागला होताना तेव्हा लगेच सायली बोलते हो मला ठसका लागला होता पण काय करणार तुम्हाला जरा वेळ लागला ना म्हणून माझा ठसका गेला आता मला बरं वाटतंय आणि खरं सांगू का माझ्या नव्याचा फोन आला होता म्हणून त्याच्याशी बोलत बसले होते तेव्हा लगेच साक्षी बोलते ओके ओके चला तुमचं काम आटपून द्या तेव्हा सायली तिचं काम आटपत असते ती मनात म्हणत असते नाही आता काम होऊ शकत नाही तर इकडे प्रियाला बनक लागलेली असते की सायली वेषांतर करून साक्षीच्या घरी जाणार आहे म्हणून म्हणून प्रियाने साक्षीला फोन लावायची सुरुवात केलेली असते पण सायली तिचं खेशियल करत असल्यामुळे साक्षीला मात्र तो फोन उचलता येत नसतो तेवढ्यात मात्र सायली साक्षीच्या खोनकडे वाकून बघते तर त्याच्यावरती प्रियाचा नंबर तिला दिसतो तेव्हा लगेच साक्षी स्वतःशीच बोलते एवढा वेळ कोण फोन करत असेल त्यावेळेला सायली बोलते हो ताई कोणतरी प्रिया म्हणून आहे तिचा फोन येतोय तुम्हाला उचलताय का तुम्ही साक्षी म्हणते प्रियाचा फोन जाऊ दे नंतर उचलेल तेव्हा मात्र सायली स्वतःशीच बोलते नशीब हिने फोन उचलला नाही नाहीतर सगळं काही वाट लागली असती नक्कीच या प्रियाला कसली तरी बनक लागली म्हणून तर ती सारखासारखा या साक्षी शिखरेला फोन करतीये पण मला मात्र शांत राहून चालणार नाही मला मात्र काहीतरी करायलाच पाहिजे तेवढ्यात मात्र इकडे परत एकदा प्रियाने फोन केलेला असतो त्यावेळेला साक्षी चिडते आणि स्वतःशीच बोलते काहीतरी काम असेल म्हणून फोन करत असेल लवकरात लवकर मला फोन उचलायला पाहिजे आणि ती फोन उचलते आणि म्हणते कायग तुला अक्कल आहे की नाही सायली मात्र खूपच घाबरलेली असते तिला काय करावं तेच कळप नसतं ती खूपच घाबरलेली असताना ती मनात म्हणत असते काहीतरी केलं पाहिजे नाहीतर प्रिया सगळं काही सांगून टाकेल तेवढ्यात इकडे प्रिया म्हणत असते सायली सायली तेव्हा मात्र पूर्णा आजी प्रियाच्या हातातून मोबाईल खेचून घेते आणि मोबाईलचा फोन कट करते आणि प्रियाच्या सणसणीत कानाखाली लगावते आणि प्रियाला म्हणते अक्कल आहे का तुला जरा तरी विचार करायचा ना तू तू त्या साक्षीला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस ना अक्कल आहे का तुला माझ्या अर्जुनच्या सगळ्या प्रयत्नांवरती पाणी फिरवलं असतं कोण समजतेस कोण तू स्वतःला अग माझ्यात नाच सुनेचा जीव धोक्यात आला असता जरा विचार करून बघायचं ना तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते काय चाललंय पूर्णा आजी मी जर का एखादी गोष्ट कुणाशी बोलत असेल तर तू असा फोन खेचून घेणार आहेस का तेव्हा लगेच प्रियाला पूर्णा आजी बोलते एक गोष्ट लक्षात ठेव तू अर्जुनचा प्लॅन फिस्कट होण्याचा प्रयत्न करत होतीस आणि काही झालं तरीसुद्धा तो प्लॅन फिसकटलेला मला चालणार नाही म्हणजे नाही माझा अर्जुन किती प्रयत्न करतो हे तुला माहितीसुद्धा नाही आणि तू त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचा प्रयत्न करतेस अग जरा तरी विचार कर तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते पूर्णा आजी तू काय बोलतेस खरंच कळत नाहीये मला तेव्हा मात्र पूर्णा आजी बोलते मला काही कळत नाही अशातला भाग नाही मला सगळं काही समजत आहे एक नंबरची खोटारडी आहेस तू खोटारडी मला तर सगळं काही करून चुकलंय तू आता काय करायला निघालेली ती पण एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया तू जरा स्वतःच्या मनाला विचार तू किती चुकीचं वागतेस तेवढ्यात सगळेजण जमा झालेले असतात आणि सगळेजण मोठ्याने बोलतात काय झालं काय एवढ्या मोठ्याने ओरताय त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते काही नाही बघा ना उगाचच आजी काहीतरी बोलतायत आणि उगाचच मला नको त्या याला अडकवतायत त्यावेळेला लगेच पूर्णा आजी बोलते एक गोष्ट लक्षात ठेव तुझ्यासारखी घाणेरडी सव्य नाही मला तेव्हा लगेच कल्पना बोलते पूर्णा आई काय झालंय तेव्हा लगेच पूर्णा आजी बोलते अर्जुन आणि सायलीने कसला तरी प्लॅन आपला आखलाय पण त्या प्लॅनची वाट लावण्याचा प्रयत्न ही प्रिया करत होती आता त्या साक्षीला फोन करून सांगत होती की सगळं काही तिथे सायली गेली आहे ते हे ऐकून मात्र कल्पनाला खूपच राग बसतो आणि कल्पना सणसणीत अशी प्रियाच्या कांशिलात मारते आणि प्रियाला बोलते आई प्लीज प्लीज मला समजून घ्या त्यावेळेला कल्पना बोलते गप्प बस अक्कल तरी आहे का तुला तू काय वागतेस या गोष्टीची जरा स्वतःच्या मनाला विचार तू किती चुकीचे वागतेस ती मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही एक नंबरची खोटारडी आहेस तू खोटारडी तुझ्याशी बोलण्यापेक्षा सगळं काही विसरलेलं चिब्र आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते तिला खूपच राग आलेला असतो त्यावेळेला लगेज पूर्णा आजी मोठ्याने बोलते पुरे झालं आता मला या विषयावर बोलायचं नाही पण सायलीला जर का त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर बघ आणि हो हिच्यावरती कडक लक्ष ठेवा आणि या मुलीला इथे समोर बसवा अश्विन या मुलीजवळ तुझा मोबाईल सुद्धा द्यायचा नाही आणि जोपर्यंत सायली या घरात सुखरूप येत नाही तोपर्यंत तिच्या मोबाईलसुद्धा आपल्या जवळच राहील तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात आई तू काळजीच करू नकोस मी आणि विमल आहोत हिच्यावरती लक्ष ठेवायला तन्वी तू हो तर हॉलमध्ये झोप पण तू आज आमच्या समोरच उभं राहायचं तेव्हा मात्र तन्वी चांगलीच असते तुम्हाला काय वाटतं मित्रांनो खरोखर पूर्णा आजींनी जे केलं ते योग्य होतं का कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद